शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील ग्रामदैवताच्या यात्रेला मंगळवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. मात्र यात्रेच्या पहिल्याच दिवशी सुरक्षेच्या चिंधड्या उडाल्याचं धक्कादायक चित्र पाहायला मिळालं. बोराडी पोलीस बीट कर्मचाऱ्यांच्या उदासीनतेमुळे यात्रेत मुलींच्या छेडछाडीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून कायदा सुव्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला आहे. हजारो भाविकांची गर्दी असताना पोलीस कर्मचारी सुरक्षेऐवजी मद्य आणि मटणाच्या पार्ट्यांमध्ये मग्न असल्याचा खळबळजनक आरोप ग्रामस्थांनी केला आहे. विशेष म्हणजे गावातील अवैध धंद्यांना विरोध करणाऱ्या ग्रामसुरक्षा दलाच्या कार्यकर्त्यांनाच पोलिसांनी लक्ष्य केल्याने संताप व्यक्त होत आहे. अर्थपूर्ण व्यवहारांमुळे पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याची चर्चा गावात सुरू आहे. कर्तव्यात कसूर करणाऱ्या या दोषी कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अशी आग्रही मागणी आता बोराडी ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.